So hello guys, welcome back to my channel Shri Swami Samarth. तर आज मी चालली आहे माझ्या बेस्ट फ्रेंडला भेटायला, जी की माझी मोर दॅन फिफ्टीन इयर्स पहि पूर्वीची फ्रेंड आहे. सो आज मी तुम्हा तुम्हाला तिला भेटवते आणि तिचं नाव तर तुम्हाला तिथे गेल्यानंतरच सांगते आणि काही माझ्या जवळच्या फ्रेंड्सला माहीत असणार ती कोण आहे. सो तिथून पुढचे प्लॅन आम्ही काय करणार आहेत ते तुम्हाला मी दाखवेलच, तर त्यासाठी कंप्लीट व्हिडिओ बघा. आणि चॅनल नवीन आहे, सपोर्ट करा चॅनलला, ब्लॉग्स बघा, त्याच्यामध्ये आणखीन काही चेंजेस हवे असतील तर मला नक्की सांगा. सो व्हिडिओ कंटिन्यू करते, चला. हे बघा आपण आज कुठं आलोय.
बापरे, कुर्ती वगैरे.
हाय, काय खाते तुम्हाला सोडून?
चल जेवण करू, चल.
तुम्हाला सोडून काय खाते? काय खाते मला सोडून?
सवालों का सफरनामा शुरू तुमसे, खत्म तुम पे।
सो फायनली आम्ही पोहोचलो आहे श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात, बळेवाडी येथे. हे आपल्या बार्शीपासून एक पंधरा मिनटाच्या रोड रोडवरतीच बळेवाडी म्हणून गाव आहे, कासरवाडी रोडच्या तिकडे. सो तिथे हे स्वामी समर्थ स्वामी समर्थाचं सुंदर असं मंदिर आहे. तुम्ही बघू शकता किती मोठी मूर्ती आहे आणि किती प्रसन्न वाटतं त्यांच्याकडे बघितल्यानंतर. आणि हे मंदिर आधी ना एवढंच होतं इथंपर्यंत, म्हणजे मी तुम्हाला दाखवते. ही पूर्ण जे आहे ना ही ओपन स्पेस होती, हे पूर्ण ओपन होतं. हे ह्यांनी ना गुरुवार गुरुवारी ना इथे एवढी गर्दी असते ना, खूप खूप जास्त गर्दी असते. हे आधी इथंपर्यंतच होतं, या इथंपर्यंत, या पायरीपर्यंत. हे खाली हे सगळं ओपन होतं. पण गुरुवारी एवढी, तुम्हाला तर माहिती आहे स्वामींचे भक्त किती आहेत, सो एवढी गर्दी असते ना, म्हणून त्यांनी ना हे लोकांना ऊन लागू नये, गुरुवारी पूर्ण हे भरलेलं असतं बाहेरपर्यंत, इथं हे पूर्ण भरलेलं असायचं आरतीच्या वेळेस वगैरे. तर खूप ऊन उन्हाच्या उन्हाळ्यामध्ये ना खूप जास्त लोकांना ऊन लागायचं ना, सो त्याच्यामुळे ना त्यांनी हे पूर्ण वाढवून घेतलं आहे, जेणेकरून ना इथे येणाऱ्यांना ऊन लागू नये. इवन यांनी इथे फॅन पण बसवले आहेत. आणि आता एवढा मोठा हॉल केला आहे, आता एवढं मी कवर नाही करू शकत आहे कॅमेरामध्ये, पण एवढा सुंदर आणि एवढा मोठा हॉल केला आहे ना, जवळपास इथे सातशे आठशे लोक अशी सहज बसतील. हा ना, सात पाचशे सातशे आठशे लोक असे सहज बसतील, एवढा मोठा उभारतील तरी. बसायचं म्हणलं पाचशे सहाशे असे खाली बसून निवांत बसू शकता, एवढं मोठं केलं आहे यांनी. आणि हे एवढं प्रसन्न वाटतं ना इथं आल्यानंतर. लहान जवळपास मी ना आम आम्ही आमची आम्ही लहान असताना इथे आमची ट्रिप यायची, हा ना दुर्गा, आपण ऑटोमध्ये येत होतो <laughs> ट्रिपला. सो ती थोडी शाय आहे, ती लाजते कॅमेरासमोर म्हणून ती जास्त बोलत नाही आहे. तर लहानपणी ना आमची इथे ना ट्रिप यायची या मंदिरामध्ये, आणि तेव्हा एवढं काही डेव्हलप नव्हतं इथे. आत्ता खूप जास्त डेव्हलप केलं आहे, खूप म्हणजे खूप जास्त. आधी फक्त मला तर आठवतही नाही, आधी फक्त असं म मंदिर होतं फक्त एवढं छोटंवालं इथं, आणि इतकं छान वाटायचं ना, एवढं छान वाटायचं, खूप छान वाटायचं. तेव्हापासून मी जवळ इथे येते. आणि आत्ता तर काय नेहमी प्रत्येक गुरुवारी आल्यासारखं येते, पण गुरुवारी मला शूट नाही करता येणार म्हणून मग मी आज सोमवारीच आली आहे. मला हे सगळं तुम्हाला दाखवायचं होतं की मंदिर कसं आहे आणि काय ते. सो कोणाला माहीत नसेल बार्शीमध्ये तर कासरवाडी रोडला यादव डॉक्टरांच्या तिथं आतमध्ये कॉलनी आहे ना, तिथून सरळ येऊन बळे बळे काय बळेवाडी म्हणून गाव आहे, तिथे हे स्टार्टिंगलाच मंदिर आहे. सो तुम्ही पण नक्की या, व्हिजिट करा. एवढं प्रसन्न वाटतं ना इथं आल्यानंतर, एवढं की मी तुम्हाला सांगूच नाही शकत, इतकं प्रसन्न वाटतं.
काय मागू तुझ्याकडे? तुला सगळंच माहिती आहे. आई म्हणते तू आहेस म्हणून तुझ्या दारी आलोय.
सो अशा प्रकारे आम्ही दिवसभर अख्खं गाव बोंबलत फिरून आता आम्ही दुर्गाच्या म्हणजे मी दुर्गाच्या घरनं निघून आता माझ्या घरी चालली आहे. सॉरी गाईज, मी सगळा व्हिडिओ शूट नाही करू शकले कॉज माझी चार्जिंग संपली होती. ठीक आहे, होता रहता. हा ना, हिला बोलता येतं पण ते कसं असं दाखवते की ती बोलताच येत नाही.
बरोबर आहे. भेटल्यावरती गाईस.
हो, भेटला <laughs> सगळ्या गाईजला भेटणारच. सो गाईज, ही माझी मोर दॅन फिफ्टीन इयर्सची फ्रेंड आहे. I mean best friend दुसरी आहे, पण ही फ्रेंड आहे. <laughs> सो आम्ही लहानपणी पण असंच
नाचरे मोरावरती डान्स केला.
<laughs> आम्ही सगळ्या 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 डान्स प्रोग्राममध्ये एकत्र असायचो आणि भांडण असायचे की हिला का पुढं उभा केलं, मला का मागं, नाही का, हिला पुढं उभा करायचे कारण हिचा माझ्यापेक्षा छान डान्सर ही, आणि मला मागं उभा करायचे. आम्ही इतकी इतकी मग मी रडायची, इतकी खूप कालवा करायचे मग मी, असं व्हायचं.
पण मज्जा होती.
सो पण आधीच ते बोलतात ना, ते आधीचे दिवस आठवून आपण रडतो खूप, असं हे होतं.
जाऊ दे, नको.
नाही नाही, कशाला दिवस आठवून कशाला रडू, ही आई नाही एवढं मोठं आधीच. माझ्या लाईफमधली अशी एक गोष्ट राहिली आहे आधीपासून माझ्यासोबत, ती आहे गोष्ट नाही, सॉरी, व्यक्ती आहे.
इश,
एवढे येडे ही गावावरून येऊन झाले वीस दिवस तरी तिकीट सांभाळून ठेवले, कारण वापस त्या कंडक्टरला दाखवून त्या गावाला जायला. सो गाईज, आम्ही ना लहानपणी तर एवढे भांडण करायचो, एवढे.
नालायक.
आता मी एक पॉईंट सांगितलं असता पण ही ऑन कॅमेरा रडेल म्हणून मग मी तो पॉईंटच नाही सांगणार आहे. आम्ही एवढं चिडवायचो एकमेकांना की बाई बाई बाई. आणि माझं चिडवणं तर असं होतं, मी तर आधीपासूनच आगाव आहे, मला काय हे नाही. तर कसं वाटलं तुला आज दिवसभर माझ्यासोबत राहून?
आता हे बघ, नाही म्हणलं तर कसं बरोबर नाही वाटलं, नाही का फॅन्स? बरोबर आहे.
सांगू का चिडवायचं?
तर मग ठीक आहे, असू दे. छान वाटलं, खूप सुंदर गाई. तिच्यासोबत फिरणं म्हणजे अरे बापरे, ही तुम्ही अप्सरा.
स्वर्गातली सुंदरी.
तर
सो अशा प्रकारे तुमची पण कोण बेस्ट फ्रेंड आहे तिला नक्की टॅग करा व्हिडिओमध्ये, तिला नक्की व्हिडिओ पाठवा, <laughs> कारण तुम्ही पण असेच तुमचे लहानपणीच्या आठवणी काढाल आणि बोलत बसाल त्याविषयी, आणि तेवढंच तुम्हाला थोड्या वेळासाठी छान वाटेल.
बरोबर आहे.
सो फायनली आता मी जातीये घरी माझ्या, आणि आमचे आणखी प्लॅन आहेत, कारण ही पण आहे इथे बार्शीमध्ये आणि मी पण आहे आणखी बार्शीमध्ये. सो आमचे प्लॅन आहेत की हे बघा, हे असलं लहानपणीपासून, ह्याच्यामुळे ती ना चिडवायची चिडवायची मी हिला, ही ही आत्ता मारती, लहानपणी मी हिला मारायची. <laughs> हिच्याकडे बघून वाटते का मी हिचा कधी मार खाल्ला असेल?
चुप. माझ्याकडून बघ बघून वाटलं काही <laughs> की मी हिला मारत असेल.
<laughs> हो ही ही नव्हती मारत मला, मी हिला मारायची. मम्मीला बोलवायची आठवड्यात तीन वेळा तर स्कूलमध्ये आमच्या. ते परत ते मम्मीने असं टर्न केलं की लगेच माझं चालू व्हायचं काय काय. सो चला गाईज, मी पुढचं तुम्हाला दाखवते, व्हिडिओ कंटिन्यू करा. कसं वाटलं आमची जोडी नक्की सांगा.
बाय.
<laughs> सो हिला आपण इथे बाय करूया. सो मी पोचली आहे घरी, बघूया घरात काय चालू आहे.
दोन हजार चोवीस अशी होती, अशी झाली. सात महिन्यात सुधरला.
काय करताय? हे आमची टाइमपास गँग.
सो आजचा दिवस एवढा हेक्टिक होता ना, एवढा हेक्टिक होता, बापरे. असलं ऊन आहे ना, आणखी तर उन्हाळा चालू व्हायचा तोपर्यंतच एवढं ऊन आहे ना बार्शीमध्ये, मी काय सांगू तुम्हाला खरंच. सो कसा वाटला व्लॉग नक्की सांगा आणि अं, तुमच्या बेस्ट फ्रेंडला टॅग करा नक्की आणि कमेंटमध्ये सांगा आमची कशी वाटली फ्रेंडशिप तुम्हाला. सो भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.